भारतीय नौदलाची निवृत्त युद्धनौका आयएनएस गुलदार अखेर किल्ले विजयदुर्ग बंदरात आणली गेली आहे. यामुळे किल्ले विजयदुर्गला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. किल्ले विजयदुर्ग, जो मराठा आरमाराचे मुख्य ठिकाण होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी जोडलेला आहे, त्याच्या ऐतिहासिक महत्त्वामुळे या युद्धनौकेचे आगमन एक पर्वणी ठरेल. किल्ले विजयदुर्गच्या परिसरात आयएनएस गुलदार उभी राहिल्याने स्थानिकांसाठी रोजगाराच्या मोठ्या संधी उभ्या होऊ शकतात. किल्ल्याच्या पर्यटनासाठी अधिकाधिक पर्यटक आकर्षित होण्याची शक्यता आहे. यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल, असे मत किल्ले विजयदुर्ग प्रेरणोत्सव समितीने व्यक्त केले आहे. तसेच महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने या युद्धनौकेला विजयदुर्ग बंदरात आणण्यासाठी आवश्यक प्रक्रिया सुरू केली होती. आयएनएस गुलदारच्या आगमनामुळे किल्ले विजयदुर्ग पर्यटकीय नकाशावर आणखी महत्त्वाचे ठिकाण बनेल आणि पर्यटकांना एक ऐतिहासिक आणि शैक्षणिक अनुभव मिळेल, अशी आशा व्यक्त केली जात आहे. कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.